नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी Darshan Khapare तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Kokani Darshan. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, तर गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे आणि खरंच कधी हे पाच सहा दिवस कधी निघून गेले काही समजलंच नाही. शेवटी तो आजचा हा विसर्जनाचा दिवस आला आहे. तर आज बाप्पाचं विसर्जन आहे. तर विसर्जनाचा आजचा ब्लॉग चालू केला आहे. खरंच पाच सहा दिवस खूप जल्लोष उत्साह होता. अजून चतुर्थीचे गणपती आहेतच, त्याचबरोबर आज खरं तर वेगळंच वाटतं एक मनाला. तरीसुद्धा कितीही वाईट वाटलं, कितीही दुःख झालं तरी पण आपलं तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक कोकणी माणूस हा गणपती बाप्पाची विसर्जनाची मिरवणूक ज्याप्रमाणे गणपती घेऊन येताना वाजत गाजत करतो, त्याचप्रमाणे गणपती विसर्जन होताना सुद्धा वाजत गाजत सर्वजण विसर्जन करत असतात. तर आजचा हा विसर्जनचा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा मस्ती धमाल असणारच आहे. तर चला तर मग आता दुपारी आमचं विसर्जन सुरुवात होणार आहे आणि आपण विसर्जन करण्यासाठी जाणार आहोत खाली खाडीवरती. तर आता वाडीवरती आरती वगैरे चालू आहेत, तर जाऊया आपण आरतीला. दादा काच आपल्याकडे आज बदलापूरवरून आलेत भेटायला. आहे का आहे कुणाला पाहिजे? परत कधी येणार आता? हा, पुढच्या वर्षी. हा हा.
सर्वांगी सुंदर उभे कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव
आवाज.
जय मोरया आरती करू मोरया रे गणराया, आरती करू मोरया,
आरती करू मोरया रे गणराया, आरती करू मोरया,
आरती करू मोरया रे गणराया, आरती करू मोरया. टुणटुण पायी वाजती पैजन, रुणझुण वाजती पैजन, रुणझुण पायी वाजती पैजन, रुणझुण पायी वाजती पैजन. गणरायाचे झाले आगमन, गणरायाचे झाले आगमन, गणरायाचे झाले आगमन, गणरायाचे झाले आगमन. वंदुया गणरायाला रे गणराया, आरती करू मोरया, आरती करू मोरया रे गणराया, आरती करू मोरया.
त्यांना बोलवतो आहे. तू पाठीमागे जा. कुठं उडा तो?
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आम्ही आता विसर्जन करून घरी चालत चाललो आहोत आणि खूप मजा मस्ती धमाल आली, खरंच खूप मजा वाटली. परंतु हे पाच दिवस कधी निघून गेले काय कळलंच नाही. आणि आता आम्ही घरी चाललो आहोत आणि आमचे पहिल्यापासून आमच्या पूर्वजांपासून चालत आलेली एक परंपरा आहे की गणपती विसर्जन करून आल्याच्या नंतर आम्ही तिथे नारळ देतो. तर आम्ही तिथे सर्वजण आता नारळ वगैरे देणार आहोत. तर गणपती येतात त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा नारळ देतो की हा गणेश उत्सव सर्वांना आनंदाचा साजरा हो, आनंदाचा जावो अशी त्या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्या गणपती येण्याच्या आदल्या दिवशी ज्या दिवशी हरितालिका असते त्या दिवशी सुद्धा नारळ देतो. आणि आता विसर्जन झालंय आणि आजच्या दिवशी सुद्धा आमच्या इथे नारळ देण्याची एक पूर्वजांपासून चालत आलेली एक परंपरा आहे. तर आता आम्ही सर्वजण तिथे नारळ देण्यासाठी जात आहोत. मग तिथे नारळ देऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही सर्वजण घरी जातो आणि नंतर मग रात्री प्रसादी वाटप वगैरे होतं. तर आता आपण नारळ देण्यासाठी जाऊया.
तसाच वाघ त्याच्या खऱ्या बेरीच्या खऱ्या मूळ ठिकाणच्या इथला देवी पाठी खऱ्या निघात करा. आज वडील तर सूर गेला, भाऊ सूर गेला, त्याच्या जबाबाला माझा जबाब तरता करून धर. आज आई दहा बसून तुला उभी करतात आहे. खरोखर तू खर काम केलं कुल आज खरोखर झाला पाणी पाणचा लावतो उभं राहतच आहे. आज तुझं वगबान तुला दिलेलंच आहे. आज तुला आज उभी केलेली आहे. कशाबद्दल आज उभी करता आहे? आज तुझं वगबान पहिला तुझा वगमान तुला दिलेलाच आहे. त्याप्रमाणे आज तीच गेली. आज त्याच्याबद्दल आज तिथीबद्दल तुला आज आज आम्ही एक रोख नारळ तुला दिलेलाच आहे. तुला आज त्याच्यात त्या काय चूक वाक असेल, आज मुंबईकार आलेला आहे त्याच्यात आहे की त्यांचं काय चुकलं असेल, आमचा आज गाववाल्यांचं काय चुकलं असेल, तू आज अजूनपर्यंत तू नजर ठेवलीस आहे. मुंबा देवीला तू मोठे पान देस, आज तू आज लहान पान घेऊन अजूनपर्यंत केसाला धक्का लावलाच नाही आहे आणि अजूनपर्यंत दहाच्या दापाला तू उभी राहिलीस आहे. तशीच उभी राहा आणि आमची सर्वांची सुखाची सांभाळ करूया. सोमबा वरदान जुगाय टंकीच्या खऱ्या तुला तर उभी केली आहे. कशाबद्दल आज उभी केली आज तिथी मितीचा दिवस आज आई सालाप्रमाणे आज दर वर्षाप्रमाणे आज तुला एक रोख नारळ देत आहे. आज आई खरोखर कशाबद्दल आम्ही देत आहोत?
आज आज गणपती सण हा चतुर्थीचा सण आज प्रत्येकाच्या गणपती आलेला आहे. आज आई दोन चार गणपती हाय, त्याच्यात आज आहे तू आज आज तसाच आम्हाला सुखपती दिलीस आहे, तसा आज आम्हाला सपोर्ट केलास आहे, तसाच आधी चार गणपती आमचे आहे तसाच आम्हाला सपोर्ट दे. आणि अजूनपर्यंत केसाला तू धक्का लावलाच नाही आहे, तसा तू लावू नको. आज सालाप्रमाणे आज विसर्जन केलेलं आहे. मुंबईकर आजपासून जायला तयार झालेला आहे, जातात आहे. मुंबा देवीला आज मोठे पान दे, तू आज मोठ तू आज लहान पान घे. आज दरवर्षाप्रमाणे आज सालाप्रमाणे तुला एक रोख नारळ देता आहे. नारळ नव सवर्णाचा गोला तुझ्या अधिकाराकडे मानव घे आणि सर्व गोपालांना सुखाचं संभाल करेल.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता गणपती विसर्जन वगैरे करून आलो आहोत, नारळ वगैरे देऊन झालेला आहे आणि घरी चाललो आहोत. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.